मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर स्वामी समर्थ महाराजांच्या वस्त्र मूर्ती गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग आहे. तर बघा, स्वामी समर्थ महाराजांना वस्त्र आणि कंथा टोपी बऱ्याचशाच ताईंना हवी असते. तर तुम्हाला मूर्त्यासुद्धा बघायला मिळतील आणि ह्या मूर्त्यासाठी वस्त्रसुद्धा बघायला मिळतील. तर सगळ्या साईजमध्ये मूर्त्या उपलब्ध आहेत. तर ही जी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे ती 11 इंच म्हणजे 1 फुटामध्ये आहे. त्याचे सगळे वस्त्र तुम्हाला घालून आम्ही दाखवणार आहे. जो कलर आवडतोय अगदी तुम्ही तो ऑर्डर करा. मूर्ती हवी असल्यासुद्धा खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. मूर्तीचं मटेरियल आहे रेझिनमध्ये. तर बघा, हा जो कलर आहे तो रेड कलर आहे. 7 रंगाचे 7 वस्त्रसुद्धा तुम्ही स्वामींना घेऊ शकता. तर बघा, ही रेड कलरची शॉल आहे. तर क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आणि मूर्त्या अगदी तुम्हाला घरपोच मिळतात. अशी वस्त्र तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. हे लावा ना असं वेलक्रो.
वेलक्रोच नाही लावले तिने.
हा बघा, हा कलर जो आहे तो रेड कलर आहे. तुम्हाला जो आवडतोय अगदी तुम्ही तो ऑर्डर करू बघा, स्वामींचे सगळ्या वाराचे तुम्हाला आता वस्त्र बघायला मिळते. तर हा व्हाईट कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. हे बघा, सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची कंता टोपी आणि हे व्हाईट कलरची शॉल आणि कंता टोपी. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा, हा जो कलर आहे तो मोरपंखी कलर आहे. वेल्वेटमध्ये डिझायनर मोरपंखी कलर, वेलक्रो आहे, अस्तरसुद्धा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे स्वामी समर्थ महाराजांचे आपल्याकडे तुम्हाला वस्त्र मिळतात. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचे वस्त्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ही बघा, सुंदर अशी कंता टोपी आणि हा कलर आहे. जो कलर आहे तो मोरपंखी कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा, स्वामी समर्थ महाराजांची ही कंता टोपी जी की पर्पल कलरमध्ये आहे. खूप गोड कलर आहे बरं का. ज्या ताईंना हवा, माझा तर आवडता हा पर्पल कलर आहे. त्याचबरोबर बघा, हे 5 इंच मूर्तीचे वस्त्रसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर हा पर्पल कलर आहे स्वामी समर्थ महाराजांचा 11 इंच मूर्तीचा. जर ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. तर बघा, हा सुंदर असा रेड कलर, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र. त्याच्यामध्ये बघा, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर. ज्या ताईंना सुंदर असा बॉटल ग्रीन कलर हवा त्यांनी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, येल्लो आणि केशरी कलर तयार होतोय, लवकरच तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघा, हा सुंदर असा ब्ल्यू कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. सुंदर अशी कंता टोपी ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच बघा, तुम्ही जरी स्वामींना गुरुपौर्णिमे दिवशी फरची टोपी घातली तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे फरची टोपी मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. हे बघा, सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची फर टोपी. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीची फर टोपी. तर बघा, सुंदर आणि छान क्वालिटीची फरची टोपी आहे आणि हे उपरण आहे. तुम्ही आषाढ एकादशीला सुद्धा बऱ्याचशाच ताईंनी घातलं होतं. तर बऱ्याचशाच ताई ही खूप सुंदर अशी टोपी आपल्याकडे घेत आहेत फरची आणि हे व्हाईट कलरचं कांजीपुरम उपरण आहे. रात्रीसुद्धा स्वामी समर्थ माऊलींना आपण जेव्हा रात्री शुभरात्री म्हणतो, स्वामींशी काही संवाद साधतो, त्यावेळेस तुम्ही हे कॉटनचं सुद्धा घालू शकता. खूप सुंदर क्वालिटी आहे. ज्यांना हवं त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा.
ज्या ताईंना हे उपरणं आणि ही स्वामींची फरची टोपी फक्त 1 फूट मूर्तीसाठीच आहे बरं का, छोट्या मूर्तीसाठी फर टोपी तुम्हाला आपल्याकडे मिळत नाही. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. असे 1 फूट स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र, फर टोपी, कंता टोपी आणि शॉल बघितली आणि ही मूर्तीसुद्धा मिळेल. आता आपण 7 इंच मूर्तीचे वस्त्र बघूया. तर बघा स्वामी समर्थ महाराजांची ही जी मूर्ती आहे ती 7 इंच आहे. हसरे स्वामी असं आपण यांना म्हणतो. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची मूर्ती आहे. तुम्ही जर गुरुपौर्णिमेला जर नवीन जर स्वामींची प्राणप्रतिष्ठा करत असाल तर आपल्याकडे सुंदरशा मूर्त्या मिळतात. अगदी खेड्यापाड्यामध्ये घरपोच तुम्हाला ह्या पूजा साहित्य आणि मूर्त्या मिळणार. बघा सुंदर असा केशरी कलर, 7 इंच मूर्तीमध्ये सुंदर असा केशरी कलर. ज्या ताईंना हे 7 इंच वस्त्र मूर्ती हवी किंवा फक्त वस्त्र हवे असल्यास सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. त्याचबरोबर बघा हा पिंक कलर आहे, खूप सुंदर असा पिंक कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच बघा सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, सुंदर असा bottle green colour, bottle green colour. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा हे वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर. ज्या ताईंना बघा हा खूप गोड असा वाईन कलर आहे. ज्यांना वाईन कलर हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याचशाच ताईंना वस्त्र हवे असतात नवीन, तर तुम्हाला जो कलर आवडतोय अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. तर बघा सुंदर अशी ही आपल्याकडे सुद्धा व्हाईट कलरची शॉल मिळते. आता हे येते आपल्याकडं श्रावण येतोय, सोमवारी तुम्ही ही सुंदरशी शॉल ऑर्डर करू शकता. ज्या ताईंना व्हाईट कलरची शॉल हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. तर असे हे 7 इंचाचे वस्त्र, तर बघा अशी 7 इंचाची वस्त्र आणि मूर्ती तुम्हाला मिळते. जो कलर हवा तो तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांची 5 इंच मूर्ती, ज्या ताईंना 5 इंच हवी, लोडवाली मूर्ती आहे, खूप सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे. ज्या ताईंना लोडवाली मूर्ती स्वामींची हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. आता ह्या मूर्तीचे आपण वस्त्र बघणार आहे. हे बघा सुंदर अशी बघा ही 5 इंचाची मूर्ती आणि या मूर्तीचे 5 रंगाचे 5 वस्त्र, कलर बघू शकता. ह्याच्यामध्ये हा रेड कलर तुम्हाला मिळतो, 7 रंगाचे वस्त्र. हा बॉटल ग्रीन आहे, त्याच्यामध्ये बघा हा येल्लो कलर आहे 5 इंच मूर्तीमध्ये. त्याच्यामध्ये बघा हा जो कलर आहे तो व्हाईट कलर आहे. त्याच्यामध्ये बघा हा सुंदर असा बेबी पिंक कलर आहे आणि त्याच्यामध्ये सुंदर असा बघा हा पर्पल कलर आहे. म्हणजे आता तुम्ही जी मूर्ती बघताय ह्या 5 इंच मूर्तीचे वस्त्र आहेत. त्याच्यामध्ये बघा हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे. तर हे सगळे कलर हे तुम्हाला ह्या 5 इंच मूर्तीमध्ये मिळतात. तर ही 5 इंच मूर्ती स्वामी समर्थ महाराजांची माऊलींची आणि ह्या मूर्तीसाठी लागणारे सुंदरसे वस्त्र, तुम्हाला जे वस्त्र हवे, जी मूर्ती हवी अगदी ती ऑर्डर करू शकता. तर अशा आपल्याकडे ह्या रेझिनच्या मूर्त्या मिळतात. ज्या ताईंना मूर्ती आणि वस्त्र हवे आहेत त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंची मूर्तीसुद्धा तुम्हाला घरपोच मिळते. तर आता गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती ह्या आपल्याकडल्या मूर्त्या आणि हे वस्त्र तुम्हाला अगदी घर बसल्या घरपोच मिळतात. जे वस्त्र हवे ते दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि सुंदरसे वस्त्र तुम्ही ऑर्डर करायचे आहेत. तर हे वस्त्र बघू शकता तुम्ही पुन्हा एकदा, पर्पल कलर आहे 5 इंचमध्ये, पिंक कलर आहे सुंदर असा, त्याचबरोबर बघा सुंदर असा मोरपंखी कलर, त्याचबरोबर सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, सुंदर असा व्हाईट कलर, सुंदर असा येल्लो स्वामींचा आवडता पिवळा कलर आणि रेड कलर. तर असे स्वामी समर्थ महाराजांचे 7 रंगाचे वस्त्र तुम्हाला 5 इंच मूर्तीमध्ये मिळतात. ज्यांना मूर्ती हवी त्यांनी मूर्ती ऑर्डर करा, ज्यांना मूर्ती आहेत वस्त्र हवेत त्यांनी 7 रंगाचे 7 वस्त्रसुद्धा ऑर्डर करू शकता. तर असे गुरुपौर्णिमा स्पेशल स्वामींच्या मूर्त्या आणि स्वामींचे वस्त्र ह्याचा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.